इकडनं चालले तुम्ही, इकडनं इकडनं उचकत घ्याल तुम्ही, उचकवणार असा आणि त्या तिथं पकडणार.
हा, आम्ही आता हा.
हां, तर तिकडनं गेले. ते बघा, हे मासा आहेत त्याचे, छोटे छोटे मासे. पण समजलं नाही यांची नक्की टॅक्टिस काय आहे ते. ही गोष्ट मी पहिल्यांदाच बघते, कदाचित तुम्ही पण पहिल्यांदाच बघत. कुठल्याही मच्छी मासेमारीला बोलतात पारंपरिक पद्धत, तर तशी नसतंय ही. बघा, ही पद्धत खरी आहे. इथं दगडं पण टाकली त्यांनी, आता मासा हुसकवतं त्यातले. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलोय पुन्हा एकदा धरणावर, पण धरणाच्या ह्या पलीकडे आलोय, जी ह्या साईड असताना ह्या साईडला आलोय. आणि इथं पारंपरिक पद्धतीने म्हणजे एकदम साध्या पद्धतीने जी मासेमारी केली जाते ना, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ते बघायला मिळणार आहे. आणि हे जे मासा आहेत ना, एक असा इरा बोलतात, इरा, आणि त्या त्याच्यामधून वाहणारा जो पाणी असतो ना, त्याच्यातून जी मच्छी पकडली जाते ना, तर ती मच्छी तुम्हाला कशी पकडता दाखवतो. आणि बरीचशी मच्छी मिळते, कारण आज ना पाऊससुद्धा नाही, मस्तपैकी ऊन पण पडला आहे आणि बऱ्याच दिवसानंतर ऊन पडला आहे. आणि पाऊस नसल्यामुळे ना कदाचित मच्छी भेटायची अपेक्षा जास्त आहे. आणि मच्छी कशी पकडता हे तुम्हाला दाखवतो, पण त्याच्या आधी बघा हा नजारा, ह्याच्या आतून आपल्याला आपण चाललोय. म्हणजे आता पाऊस नाही, काही दिवस पाऊस होता, पण हा जो गवत आहे ना, हा त्याने मारलेला आहे, म्हणजे औषध वगैरे टाकून साईडला गवत मारलं आहे आणि रस्ता केला आहे जायला. भारी, म्हणजे एकदम असा बघायला गेला ना तर एकदम रानातनं चाललो असं वाटतोय, पण आपण नदीच्या साईडलाच आहे.
व्हिडिओ काढा बांधा आम्हाला असं चालायला.
भेटली का मच्छी? भेटताय
आता आता चालू तर एवढंच भेटलंय.
आता? काढशील का नाही?
आता बघू काय भेटला तर.
पण आता उचलशील ना थोड्या टायमात?
हा हा.
मग आम्ही हाय इथं तुमचे व्हिडिओ काढाय.
हो हो.
तर पाणी हा ना या साईडून येतं आहे, पण या एरियावर ना मस्तपैकी बांधला तो म्हणजे हा ब्रिज, आणि या ब्रिजवरून चालायचा जो अनुभव आहे ना, आणि एखाद्याला जर फोटो सेशन करायचे असेल ना तर मस्त वरती त्यांनी वायर पण बांधले आणि मस्तपैकी असा नजारा बघायला भेटते ब्रिजचा हा बघा हा. तर या साईडला मारतात म्हणजे ती मच्छी, तर आता आपण त्या साईडला जाऊ. हा जो पाणी आहे ना, हा पाणी इकडनं आल्यानंतर हा डायरेक्ट मिळतंय धरणाला, म्हणजे नदीलाच मिळतंय. आपल्याला त्या साईडला जायचं आहे आणि त्या साईडला त्यांनी झोपडी बांधली ना, ती पण दाखवतो. पण त्याच्या आधी त्यांना जे मासं भेटलं ना आता पहिल्याच झोल्यामध्ये, ते बघा हे मासं आहेत त्याचे, छोटे छोटे मासे. हे बघा, हे बारीक बारीक मासं भेटले आहेत, मोठं नाही.
थोडेसेच भेटले, जास्त नाही. आपल्याला ना त्या साईडला जायला आपल्याला इथून जायला लागेल पाण्यातून, कारण तिथून पण नाही, तिथून जम्प करून जायला लागेल. त्याच्यापेक्षा आपण इथून जाऊया. इथून आल्यानंतर ना नजारा बघा तुम्ही, आता एकदम भारी असा तुम्हाला व्ह्यू बघायला मिळेल. बघा इथनं असं चाललं ना तर बघा किती मेहनत केली त्यांनी झोपडीसाठी. झोपडी बांधली त्यांनी एकदम भारी. बघा आता इथं हे महिनाभर यांचा हेच काम आहे, त्याच्यामुळं महिनाभरासाठी त्यांनी ही झोपडी बांधली. बघा या साईडने जर बघितली ना तुम्ही तर मस्तपैकी गवत टाकलाय आणि बरीचशी लाकडं त्यांनी मॅनेजमेंट करून झोपडी बांधली, कारण पाऊस आला तरी ते इथं थांबतील. तर बरे तर फोटो सेशन जर तुम्हाला जर करायचं असेल ना तर मस्त अतिउत्तम. मग अशी जो तुम्हाला जो ब्रिज दाखवला जो जर चांगले चांगले फोटो तुम्ही काढू शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पाण्याच्या झऱ्यावर सुद्धा फोटो काढू शकता आणि जंगलातल्या जे काही ज्या गोष्टी आहेत तिथं तुम्ही फोटो सेशन करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त ही झोपडी तर पाटणसाईच्या धरणावर तुम्ही येत धरणावर जर तुम्ही येत असाल ना तर दोन गोष्टी तुम्ही अनुभवू शकता. एक तर मासे मोठे मोठे छोटे छोटे, त्याच्यानंतर कशी मच्छीमारी केली जाते ती, त्याच्यानंतर ही झोपडी, झोपडीचे फोटो सेशन तुम्ही करू शकता. पोहणी असेल तर अतिउत्तम, तुम्ही इथं छोटीशी पिकनिकसुद्धा तुम्ही अनुभवू शकता. तर ती बघा ती तिथं झोपडी आहे आणि इथून पाणी, म्हणजे तिथं ते आता काही दिवस तिथंच थांबतील. तर ही जी झोपडी आहे ना यांनी बांधले, हे आईने बांधले आणि एका दिवसातच ती झोपडी बांधली त्यांनी. आणि आता ना एकदम साध्या साध्या गलीने मासेमारी करतात तोपर्यंत तोपर्यंत जोपर्यंत हा जो भरल ना त्याच्यामध्ये भरता भरताना मासे भरतात. आता मासे याच्यामध्ये जोपर्यंत येतील तोपर्यंत दोन ते अडीच तास जातील. मग इथली मासेमारी कशी होते ना ते तुम्हाला दाखवतो. पण त्या तोपर्यंत इकडे चालले ते म्हणजे साध्या पद्धतीने एकदम गलीचं गलीचा मासा बोलतात त्याला. तरी बघा मगाशी पहिल्याच पहिल्याच ह्याच्यामध्ये भेटले होते ना, आता ही याच्यात टाकताय काय,
हो, पहिलेच झाला भेटलं. हो, आता ह्याच्यात ठेवताव.
आणि तो
आता पकडताव काही केलं का नाही? हा.
पकडण्यासाठी तो वापरताव का तो?
हो, येतात हो.
हां, ती मच्छरदाणी आहे ती आणि ती वापरतात ती. बघा एवढे भेटले होते मगाशी, बारीक बारीक साईज बारीकच आहे माशांची आणि तर बारीकच मासं भेटतात.
आणि तो बारीक
हे बघा तरी बघा ही आहे ना ही मच्छरदाणी अशी म्हणजे लांब केली आता आणि जातील. आता ही मच्छी काय विकता हो तुम्ही का कसं विक मारल्यानंतर?
विकता तर काय मग आता कुठं काम नाही, धंदा नाही.
अच्छा, मग संध्याकाळी विकणार.
हो, संध्याकाळी तू घेऊन जाऊ ठेवताव.
हां, संध्याकाळी विकणार. आता बघा आपण बघूया कशी मारतायत ते. तर एका झोल्यामध्ये जेवढी मगाशी दाखवली ना तेवढी जरी भेटली ना तरी ठीक आहे. की तिकडनं चालले तुम्ही, इकडनं इकडनं उचकत घ्याल तुम्ही, उचकवणार असा आणि त्या तिथं पकडणार.
हा, आम्ही आता इथं आ
हां, तर तिकडनं गेली.
तर इकडून आता हे उचकवत जातील. बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या पद्धती असतात मासं पकडायची, त्यातली ही पण वेगळीच पद्धत बोलता येईल. मी पण पहिल्यांदाच बघतोय. मागच्या वर्षी जेव्हा आलो होतो ना तेव्हा ह्याच्यामध्ये मासं ते उसकवून पकडलं होतं. आताचा काय आहे कसा काय आहे ना प्लॅनिंग त्यांचा, ते आता आपल्याला त्यांनी पकडतानाच समजेल. तर हा बघा, ही अशी मच्छरदाणी ते लावतात आतमध्ये, ही एवढीशी होल आहे ना त्या होलीमध्ये लावतात, म्हणजे जेणेकरून जे मासं ते आता वरती चढलेलं आहेत ते आता तिकडनं खाली येतील. आणि आता कमीत कमी अडीच ते तीन तास झाले, तीन तास थांबले होते तरी. गॅप गॅपनुसारच ते पण मच्छी मारतात. तर बघा इकडनं आता ह्या चालल्यात हुसकवत, तिकडनं हुसकवत घेतील मच्छी. अजूनपर्यंत मला पण समजलं नाही यांची नक्की टॅक्टिस काय आहे ते. ही गोष्ट मी पहिल्यांदाच बघते, कदाचित तुम्ही पण पहिल्यांदाच बघत. आ, आता ते पाणी अडवतात म्हणजे पूर्ण. बघा ही बघा पूर्ण प्लॅस्टिक लावला ते, आ, पूर्ण पाणी थांबला. हा पुरा प्रेशरचं पाणी होतं तेवढा थांबला, बघत असू तुम्ही. तर ह्या गोष्टी आहेत ना, यांना खरे बोलतात पारंपरिक पद्धतीने, म्हणजे कोणताही वेगळ्या पद्धतीचा हत्यार वगैरे न वापरता या गोष्टींची मासेमारी केली जाते. तर बरेच यूट्यूबर्स कुठल्याही मच्छी मासेमारीला बोलतात पारंपरिक पद्धत, तर तशी नसते. ही बघा ही पद्धत खरी आहे. इथं दगडं पण टाकली त्यांनी. आता मासा हुसकवते त्यातले, आणि सर्व मासे बघा काठीने वगैरे हुसकवत आहे. तर या एवढ्याशा फटीमध्ये जाऊन ना ते मासा हुसकवते बघा. ती एक गॅप आहे छोटी, आणि ते दगडं पण लावलेले आहेत. आणि बाकी जो राहिलेला मासा याच्यामध्ये येईल. तर बघूया किती मासा भेटले ते, अजून पण दिसत नाही, असं उडताना पण मासा दिसत नाही. हां आता थोडं थोडं उडताना दिसत आहेत, जवळ आलं ना. हां आहेत आहेत, म्हणजे भेटलं. पण साईज आपल्याला बारकीच बघायला भेटेल, मोठा मासा नाही यात अडकत.
नाही,
अजून गेलं तर
फार कमी मासा भेटला, जाम कमी भेटले ना.
नाही का आता हो जाऊ.
तरी कधी भेटतील आता?
आता तीनच चारच असतात.
तीन चार वाजता जास्त भेटतील.
हा.
आता जास्त नव्हते चढले तरी, अजून थांबला असता तर भेटला असता.
नाही.
नाही बरेच म्हणजे काय दोन तीनच मासं भेटलेत, दोन तीनच मासं त्याच्यामध्ये गेलेत, त्याच्या व्यतिरिक्त मासाच गेलाय नाही, ते पण बारीक बारीक. तरी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मासा जरी बघायला नसले मिळाले ना तरी एक पद्धत बघायला भेटली. पण या जागेवर ना अजून ऊन पडला, चार पाच दिवस जर ऊन पडला ना तर असे मासे भेटतात की टोपलीसुद्धा अर्धे होते. कारण मागच्या वेळी एक व्हिडिओ मी कव्हर केली होती इथं, पण ही मासे याच्यातून सुद्धा ते घेतात. तर चला मित्रांनो, भेटू आता आपण एक अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलचं नाव आहे royaldadus. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर इथं आलात तर नक्कीच चांगला अनुभव तुम्ही घेऊ शकता. चला तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.